केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. खरीप हंगामासाठी पीक विमा योजनेचे अर्ज भरण्याची मुदत 31 जुलै 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी ही मुदत 15 जुलै होती. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी अद्यापही विमा अर्ज भरले नाही, त्यामुळे ही मुदतवाढ देण्यात आली आहे. यावर्षी पावसाचे प्रमाण चांगले असल्याने शेतकरी व्यस्त होते आणि त्यांना विमा अर्ज भरण्यास वेळ मिळाला नाही. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत असल्यामुळे पीक विमा अर्ज भरण्यासाठी CSC केंद्रावर आणि इतर ठिकाणी गर्दी होती. या मुदतवाढीमुळे आता शेतकऱ्यांना विमा अर्ज भरण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. 9 पीक विमा कंपन्यांनीही या मुदतवाढीला सहमती दर्शवली आहे. शेतकऱ्यांनी त्वरित पीक विमा अर्ज भरून घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पीक विमा योजना ही नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना बचाव करून देणारी एक महत्त्वाची योजना आहे. पीक विमा शासकीय योजना तसेच तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.